जय शिवराय मित्रांनो, बारिश पे बारिशचा जो ट्रेंड आहे हा 1 जुलै आणि 2 जुलैच्या दिवशी 2 दिवस हा राहणार आहे. पण महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं तर लातूरमध्ये, बीडमध्ये, काही ठिकाणी नांदेडमध्ये, परभणीमध्ये पावसाच्या चांगल्या धारा उतरल्यात. बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आज जवळपास पाहिलं तर 40% भाग घेणारा समाधानकारक देखील पडलेला आहे. पण आपण जी व्याप्ती सांगितली 90 ते 100% यासाठी आपल्याला अवघ्या 48 तासाचाच वेळ आहे. उद्याचा दिवस गेला रे गेला की 1 जुलै ते 2 जुलैच्या काळामध्ये संपूर्ण तालुके हे पूर्ण पावसाखाली असणार आहे. पावसाची जी प्रक्रिया आहे विभागानुसार, जिल्ह्यानुसार थोडी वेगवेगळी आहे. आपण सर्वात अगोदर दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राकडे फोकस करूयात, जेणेकरून सगळ्यात वैतागून गेलेला जो भाग आहे पाऊस न आल्यामुळे किंवा दुबार पेरणीचं संकट या भागांमध्ये जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्यांवरती पोहोचलेलं आहे, ते ह्या भागातली कंडिशन पहिले समजून घेऊया. आता हा जो काही वाऱ्याचा ट्रेंड चालू आहे, जे वारे जोराने वाहत आहेत, त्यामुळे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी पावसाची आशा ही सोडून दिलेली आहे. पण निसर्गाचा हा कोणता कौल आहे हे देखील तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर सध्या बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर बनलेलं आहे ते पश्चिमेकडे येण्यासाठी अवघ्या 2 दिवसाचा वेळ घेतोय. पण पूर्व विदर्भामध्ये येत्या 24 तासाच्याही अगोदर या पावसानं हजेरी लावली आणि जवळपास 30 जुलै, 30 जून जे आहे, सॉरी 30 जून ही नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, अकोला, अमरावतीसह विदर्भामधल्या बऱ्याचशा जिल्ह्यांना ही जोरदार पावसाची तयारी राहते आहे. या भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला, काही ठिकाणी दुपारच्या वेळेला हा जो पाऊस आहे तो सक्रिय होणार आहे. त्यानंतर परिस्थिती जी आहे ती 1 जुलै आणि 2 जुलै ही लातूर, बीड, परभणी, नांदेड पट्टा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगरसह खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना हा पाऊस सर्व तालुक्यासह ऍक्टिव्ह होणार आहे. 1 जुलैची संध्याकाळ या लातूरच्या बऱ्याचशा भागांना जवळपास 100% भाग जो आहे तो व्याप्तीची कंडिशन आहे. यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी चांगला जोरदार पाऊस हा होणार आहे. यामध्ये जवळपास समाधानकारक पाऊस होईल. जवळपास याची जर कंडिशन आपण समजून घेतली तर दुबार पेरणीचं संकट जे आहे यामध्ये टळणारच आहे. एक 4 बोट ओल, काही ठिकाणी ईदभर ओल तर काही ठिकाणी चांदणभरी कंडिशन या 1 जूनलाच पूर्ण होणार आहे. 2 जूनला याच मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जसे की लातूर, बीड, जालना, हिंगोली, वाशिम चा पट्टा आहे, नांदेड, परभणी आणि बीडच्या भागामध्ये ह्या 2 जूनला एकही भाग राहणार नाही अशी कंडिशन ह्या तारखेनुसार येते आहे. त्यानुसार जर परिस्थिती आपण बघितली, छत्रपती संभाजीनगरला काही मोजके भाग राहिले आहेत, जसे की पैठण असेल, वैजापूरमध्ये काही भाग आहेत, याचीही पूर्तता 2 जुलैच्या अगोदरच पूर्ण होणार आहे. 30 तारखेला जालन्याच्या घनसावंगी पट्ट्यातही पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. पावसाची जी तीव्रता आहे ही मध्यम ते जोरदार असणार आहे आणि पहिल्या दिवशी म्हणजे 30 जूनला हा भाग बदलत आहे.
पण 1 जुलै ते 2 जुलै झडीसारखाच पण पहिल्या झडीपेक्षा चांगला पाऊस हा जालना, हिंगोली, वाशिम वगैरे भागामध्ये असणार आहे. आता सर्वात जी महत्वाची कंडिशन आहे ती पश्चिम महाराष्ट्राची. यांना 1 जुलैला काही ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि 2 जुलै आणि 3 जुलैला सर्वत्र सर्वश्याम मध्यम ते हलका पाऊस होणार आहे. यामध्ये फार तर फार पेंडवणी पाऊस प्रमाण जास्त आहे आणि काही ठिकाणी चांदणभरी पावसाचं प्रमाण जास्त आहे. पण पेंडवणी हा जो पाऊस आहे हा जवळपास 24 तास, काही काही ठिकाणी 8-8 घंटे हा रिमझिम बरसत असल्यामुळे बीज पाणी आणि स्प्रिंकलरचं एकदा पाणी दिल्यासारखी कंडिशन आहे. जवळपास 5-7 दिवस तरी पावसाची गरज या अहिल्यादेवी नगरकरांना, त्याचबरोबर धाराशिवकरांना पाहायला मिळणार नाही. म्हणजे जवळपास यांचं दुबार पेरणीचंही संकट टळतंय असं जीवदान या सोलापूर, सांगली, धाराशिव पट्ट्यामध्ये आणि बीडच्या लातूरच्या भागांमध्ये पाहायला मिळते. लातूरची परभणीची कंडिशन बीडपेक्षाही, धाराशिवपेक्षाही आणि अहिल्यादेवीनगरपेक्षाही जास्त आहे. जवळपास कंडिशन अशी आहे की हा नांदेडला जसा मागच्या वेळेस पाऊस झालाय त्यापेक्षाच ही कंडिशन असणार आहे. तारीख जी आहे यांनाही 1 जुलै आणि 2 जुलै असणार आहे. 30 तारखेपासून ही ऍक्टिव्हिटी सुरुवात होते ती म्हणजे पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशच्या भागांमध्ये आणि 1 जुलै, 2 जुलै संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये या 2 दिवसामध्ये झडीसारखा की झडीपेक्षाही चांगला कंडिशनचा हा पाऊस असणार आहे. आता मागच्या 26 तारखेला आणि 25 तारखेला या भागात पाऊस आलाय, पण पाण्याच्या थेंबाची जाडी वाढली नाहीये. फक्त पत्रावून पाणी वगळेपर्यंत किंवा वरचा पापुडा भिजेपर्यंत एवढाच पाऊस आलाय. मग ते ह्या टायमिंगला असं होणार आहे की जवळपास तुमच्या शेतातली ओल जी आहे ती पूर्ण पाठ्यापर्यंत जाईल आणि जवळपास 1 फूट ओल आपल्याला चांगली मिळणार आहे. ती जवळपास 6-7 दिवस तरी आपला माल चांगल्या पद्धतीने टिकून राहील आणि परत पुन्हा या जुलैच्या पहिल्या आठवड्यात दुसरा जे टप्पा आहे तो 11 तारखेच्याही अगोदर बनणार आहे. त्यामुळे एकरी जवळपास संकट शेतकऱ्यांवरती आलंय ते या कालखंडामध्ये ते निपटून जाईल. असा बारिश पे बारिशचा ट्रेंड हा विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये सक्रिय होत आहे. आता जिल्ह्यानुसार एक एक टप्पा आपण पार करूयात. नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट, त्याचबरोबर वर्धा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड पट्टा आणि बुलढाणा पट्टा हे जे काही विदर्भाचे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांना 3 दिवसात पाऊस जो आहे तो कदरून टाकणार आहे. म्हणजे जवळपास 3 जुलैपर्यंत हा उघडणार नाहीये. 1 जुलैला स्टार्ट होईल तर पूर्व विदर्भामध्ये उद्यापासून स्टार्ट होते, ते काही ठिकाणी आजच ही सक्रिय झालेला आहे. लातूर, नांदेड परत त्याचबरोबर परभणी, जालना जिल्हा, त्यानंतर बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, पश्चिम महाराष्ट्रातला मोडला जाणारा जो भाग आहे अहिल्यादेवीनगर परिसरातला छत्रपती संभाजीनगरची साईड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्र आणि खानदेशचे सर्व जिल्हे हे 1 जुलैला संध्याकाळपर्यंत कव्हर करतील. आणि छत्रपती संभाजीनगर बरोबरच जो काही पश्चिम महाराष्ट्रातला अहिल्यादेवीनगर परिसराचा जो भाग आहे या भागामध्ये 2 जुलैच्याही अगोदर म्हणजे 30 तारखेला काही ठिकाणी हा पाऊस पडेल आणि 1 जुलैला संध्याकाळच्या वेळेला आणि 2 जुलैला सर्वत्र अहिल्यादेवीनगरचे भाग येईल. त्याचबरोबर अहिल्यादेवीनगर परिसराच्या भागाबरोबरच सांगली, सातारा, पुणे, त्याचबरोबर नाशिक क्षेत्र सुद्धा या 3 दिवसात कंप्लीट होईल आणि हा पाऊस महाराष्ट्रामध्ये 4 जुलैपर्यंत टिकून राहील. त्यामुळे भागव्याप्ती किंवा कमी जरी पडला तरी 2 दिवसाच्या कव्हरिंगमध्ये जास्त तीव्रता आहे. हा पाऊस काय 1 आणि 2 दिवसासाठी नाहीये, सलग हा 4-5 दिवसासाठी येतोय. त्यामुळे पूर्व विदर्भ, मराठवाडा या पावसामध्ये समाधानकारक व्यक्त होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या पेरण्या अति पाऊस झाल्यामुळे विदर्भामध्ये, मराठवाड्यात सुद्धा पूर्व भागातली कंडिशन आहे, हिंगोलीची काही ठिकाणी तर वाशिमच्या बऱ्याच ठिकाणी, तर यांच्या पेरण्या अजूनही 5 जुलैपर्यंत लांबू शकतात अशी कंडिशन आहे. जय शिवराय. छत्रपती संभाजीनगरमधून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट देखील येत आहेत, पण मित्रांनो कमेंटसाठी वेळ नाहीये. सर्वांना विनंती आहे. जय शिवराय, धन्यवाद.